पंचायत समिती निफाड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवरील जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याबाबत मागणी पूर्ण न झाल्याने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चित झाल्यानंतर तब्बल सात वर्ष होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकाची पडताळणी शिक्षण विभागाने केलेली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवरील जबाबदारी निश्चित करून कारवाई होईपर्यंत प्रथम तीन दिवस धरणे आंदोलन, नंतर साखळी उपोषण, घंटानाद आंदोलन, आमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिला आहे. आंदोलनादरम्यान निफाड गटविकास अधिकारी तुकाराम जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, शिक्षण विभागाचे प्रतिनिधी वसंत गायकवाड आदींनी आंदोलनस्थळी भेट देऊन समस्या व शिक्षक परिषदेची भूमिका जाणून घेतली. आंदोलनामध्ये राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हा अध्यक्ष रमेश गोहिले, जिल्हा सरचिटणीस रावसाहेब जाधव, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील आहिरे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जितेंद्र खोड, जिल्हा संघटक प्रशांत शेवाळे, जिल्हा महिला आघाडी प्रीती कांबडी, माधवी वैद्य, निफाड तालुका नेते प्रवीण कोळी, राहुल सोनवणे, निफाड तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुभाष बेर्डे, इगतपुरी तालुका अध्यक्ष वैभव उपासनी, येवला तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, बागलाण तालुका अध्यक्ष संजय पाटील, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष संतोष शार्दू, पेठ तालुका अध्यक्ष राजाराम वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, कार्यवाह सरचिटणीस विलास पानपाटील, श्रावण भोये, कार्तिक जाधव, चिंतामण मोहन, अशोक पवार, नितीन शिंदे, विश्वास आहेर, कैलास पांग, राजेंद्र कापसे, परशुराम ठाकरे, अरविंद माळी, अनिल धनवटे, वैशाली जाधव, उदयकुमार कुराडे, राजेंद्र गाडे, दत्तात्रय कोमतकर, एकनाथ पाटील, साहेबराव पगारे, दादाजी आहिरे, पिंटू गांगुर्डे, रवींद्र भरसट, अनिल खैरनार, विलास पान पाटील, दिनकर डगळे, सुधाकर नाटे, देवकुमार जाधव, योगेश पवार, अशोक जाधव, पंकज भारुडे, रणजित शिंदे, नानासाहेब साळकर, संतोष सूर्यवंशी, लेखराज चौधरी, रमेश आडे, मानसिंग महाले, उमेश कुमार शिंदे, अशोक जाधव, राहुल बच्चाव, विकास मुळे, प्रशांत कोळी, परशुराम ठाकरे, अनिल गावित, दीपक मोरे, महेंद्र वाघ, योगेश कडाळे, राजेंद्र साळुंके, अरविंद राठोड, शैलेश गुंजाळ, बापू शिंगाडे, कैलास गवळे, रवींद्र आव्हाळे, ज्ञानेश्वर जाधव, भाऊसाहेब बडे, महेंद्र वाघ, प्रभाकर राठोड, दयानंद कवडे, मच्छिंद्र जगताप, जयमाला जगताप, माधवी वैद्य, सुनीता शहारे, पल्लवी शेंदुरशे, सुनंदा खैरनार, मालती सावळे, सुरेखा शेटे, वंदना पवार, जयश्री पगार, सुरेखा खैरनार, हौसाबाई बोरसे, मनीषा निकम, निर्मला ठाकरे, मनीषा रुपनर, सुरेखा जाधव, महेश कोर, दिनेश्वरी बोरकर, सुरेश भुये, रमाकांत शिंदे, बापूसाहेब गोसावी, संभाजी काकडे, महेंद्र वाघ, प्रशांत कोटावदे, वसंत सुपारे, गिरीश पवार, साहेबराव सोनवणे, संभाजी काकडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी माधव खाबियासह वृषाली सोळंकी.